हे बघा मेट्रो स्टेशन कोणतं आहे बघा. ए तिकडे नको, अरे तिथं नको जाऊ बाळा तू. हे बघ इकडे बघ, हे बघ हे बघ. आली मम्मी, मम्मी नाही आली. हे बघ कोणत्या गाड्या, त्या गाड्या बघ वर कोणत्या आता. इकडे चल चल इकडे. हे बघ हे बघ इकडे ट्रॅफिक लागली बघ. आज ट्रॅफिक आहे, संध्याकाळी ट्रॅफिक असते खूप. इकडे कुठे जायचे? अजून मम्मीच नाही आली बघ, ट्रॅफिक लागली बघ तिकडे बघ. तिकीट घर आहे इकडे, तिकीट घर आहे दोन्हीकडे पण तिकीट घर आहे. थांब तिकडे आले नाही मम्मी आणखी. थांब ये इकडे बाहेर, इथे इथे थांब, इथे बाहेर बाहेर थांब. आली नाही मम्मी आणखी. अगं मम्मी नाही आली पिला आणखी. अरे मम्मी नाही आली बाळा, थांब येते येते मम्मी. थांब. अरे हे बघ, चल इकडे चल. हा मम्मी नाही आली म्हणते मम्मी, मम्मी नाही आली. थांब येते थांब येते. मम्मी नाही आली आता, मम्मी नाही आली. तिकडे तिकडे इकडून दिसते मम्मी. ये हे बघ हे बघ हे बघ हे बघ इकडे येते. थांब आता येते मम्मी, थांब. आ काय आ चल चल चल, कुठं जायचं का? चल चल. हॅलो मोगरा, हॅलो. हे बघ, अरे इथे काही एका जागी थांबतच नाही. कुठं कुठं जायचं, कुठं जायचे, कुठं जायचे, कुठं जायचे बा? आता मेट्रो नाही आली आणखी, आता मेट्रो येईल मग आम्ही मेट्रो आले, आम्ही नंतर घरी जाऊता. काय कुठ कुठं जायचे, कुठं जायचे, कुठं जायचे? हा इकडे जाय, हा तू चल, हा इकडे जायचं म्हणून चला. कोणतं स्टेशन आहे आहे का कोणाला माहिती? कमेंट करायचं आमच्या, जर व्हिडिओ बघत असतं कोणी तर. हे बघा.
हे बघा ट्रॅफिक, आज संध्याकाळची इकडे खूपच ट्रॅफिक असते. हो, अरे बापरे. Thank you. हे बघ ट्रॅफिक इकडे आहे, भरपूर ट्रॅफिक आहे. हे बघ तिथून आता मेट्रो येते. मेट्रो मेट्रो बसायचे मेट्रो मध्ये आपल्याला. आम्हाला आता मेट्रो मध्ये बसायचे. कुणाला बसायचे मेट्रो मध्ये बसायचे का? हे इकडनं बाहेर जात जाण्याचा रस्ता आहे. एक्झिट, निकास, एक्झिट. ओके, हे इकडनं एक्झिटचा मार्ग आहे. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवतो. हे बघा. <laughs> ए हे हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा कोणती गाडी बघा रे. हो बघ ट्रॅफिक लागली इकडं. आता ट्रॅफिक लागते संध्याकाळची, इकडं खूप ट्रॅफिक लागते बघ. ओके ट्रॅफिक बघ बाप. <laughs> ए हे ते बघ, ती आता गाडी येते बघ, तिकडून मेट्रो आली बघ, ते बघ तिकडून आता मेट्रो येते. मेट्रो मध्ये बसायचं. ती आली बघ, ती आली बघ, मेट्रो आली बघ, बघ आली बघ. आता तिकडून मेट्रो येते बघा मित्रांनो. आली ते बघा, ती दिसली का तुम्हाला? आली बघा, आली आली बघा, मेट्रो आली बघा आता. हा दिस दिस मेट्रो दिसली तर मला सांगा, कोण कोणाला मेट्रो दिसली बघा. हे बघा आता आली मेट्रो. जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे मेट्रो, तीन डब्याची फक्त. हे बघा, हे आली बघा मेट्रो. औ हे बघा आली का मेट्रो पिलू? हा आता बघा मेट्रो आली इकडं. दिसलं का सर्वांना कोणतं स्टेशन आहे? कोणी नाही म्हणतात. हे बघ.
No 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 no. हे बघा, इथून असं जायचं. नो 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 नो, दिसले नाही आम्हाला. खाली उतरायचे. हा, उतरा. बरं बरं, ठीक आहे, ओके ओके. आता चला, आता मम्मी येते. Bye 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 bye. ए ठीक आहे, ओके बाय. चला, आम्ही जातो, चाललो आम्ही आता घरी. ते मम्मी.